ही नाली आहे. नालीमध्ये बघा किती मोठ्या प्रमाणात कचरा आहे. कणकट.
भेटली आहेत काही बाय आहेत. आणि ते अं, दिगंबर ते पोट एक फॉर्म भरायचा रे. ते आता निघालेला.
टोपीच्या येवाना तिने याच्या या शाद त्या परतीपी नेली म्हणून शादी नेली. होय, एकूण एकीला पोर यायला.
तुटलंय, याला दुरुस्त करून घ्यावं लागते.
वास मारायला नसता.
वास मारायला घ- घरामध्ये मच्छर व्हायले, त्रास व्हायला आजूबाजूच्या.
मच्छर व्हायला.
नाली साफसफाई होती की नाही?
इथलं घ्या.
पंधरा वीस दिवसाला, महिन्याला काही सांगता येत नाही, कधी होते कधी होत नाही.
लग्न झाले.
त्याच्यावर हे सुद्धा काढून नेले तर.
बरं, चल ना चल ना जे सरकारी योजना आहे, माय जाऊ द्या, कुजून जाऊ द्या, जागेवर राहू द्या की हो.
Ambegaon येथील नवी आबादी येथे नाली एक ते दोन दोन वर्षांना नालीची साफसफाई केली जाते. मात्र आज बघितलं तर नाली हे कचऱ्याने तुडूंब भरून गेलेली आहे. डासामुळे अनेक नागरिकाला आजार उद्भवण्याची शक्यता वर्तवली जाते.
अरे त्या टंकरचं पाणी गीत सोडून इकडे काय माझ्याकडे पाण्यामुळे वास घाण मला यायला बघ न टंकरचं पाणी या दोन घरचं माणसं सोडाय कोण सोडायला की काय की
आता या नाली कधी काढणार आहे का सरपंच? काढली की नाही नाली?
का काढली? काढलीच नाही.
येते की नाही सरपंच?
सरपंच बी येईना, न्यायपंच बी येईना, बैना में पटेदार बी येईना.
हां.
हा, बैना में पटा तो गदार हातो उगो फुकट खायला पगार आयती.
आता च- काय चिलटामुळं काय?
चिमटा तर खायला की मला म्हातारीला खायला का जान कोणी पोर तुझ्या काय असतं तर मायला हेपलीच होते त्याच्या.
आमदाच्या सालात नाही कराय.
हां, सरपंच येऊन बघते की नाही इकडे काय?
सरपंच ये, सरपंचाची माय ये ना.
हां, मग आता तुम्ही काय सांगणार सरपंचाला आता?
हा, हे बघ, हे बघ. आता सरपंचाला आम्ही काय सांगा बापू, या नालीत कचरा, या नालीत गुवाचं पाणी, समजा मुताचं पाणी.
हां,
हा
नळाला पाणी येते की नाही?
हा ना पाणी येते की पियाला येते, त्या त्या याच येते, टाकीच घेतो तिथं.
नळाला पाणी पियाला? मग आता हे हां, बर.
असे फोटो काढून नालीचे.
नालीची रोडाची.
कुठे येणार आपल्या इथं?
हा गावात रात्री दंड दिली की.
उपाध्याय पाणी बघ इथं आम्हाला लई त्रास आहे तर असं कसंच पाणी खाली जायना.
रोडवरही पाणी तेवढंच आणि त्या नालीतही पाणी तेवढंच राहते. रोजच्या रोज झाडून काढणार.
आला का आम्हाला ना मोठा टाकला करून त्यांना पगारी केली आता बरं.
तुझ्या घरासमोरची ही घर सर्वसामान्याची काय?
हा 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 हा. अहो, हे तर.
हा.